व्ही आय टी एम समाजकार्य व पत्रकारिता महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी गोदावरी शुद्धीकरण या अभियानात आपला सहभाग नोंदवला. महानगरपालिकाच्या वतीने विशेष स्वच्छता अभियान गोदावरी नदीच्या पात्रात राबवण्यात आले. गणेश विसर्जनाच्या निमित्ताने भ- भक्तांनी या ठिकाणी निर्माल्यांचं मोठ्या प्रमाणात घाण केली होती आणि त्यातून गोदावरीचे पात्र हे दूषित झाले होते. यामुळे गोदावरी पात्रातील पाणी अगदी दूषित झाले असून लोकांच्या शरीरावर याचा विपरीत परिणाम होणार हे सर्वत्र माहीत होते. हे साम्राज्य पाहून नगरपालिकेच्या वतीने मोठ्या प्रमाणात जलशुद्धीकरणाची मोहीम राबवण्यात आली. यामध्ये नांदेड शहरातील अनेक विविध संघटना आणि सामाजिक संस्थांनी सहभाग घेतला होता. त्याचप्रमाणे व्ही आय टी एम समाजकार्य व पत्रकारिता महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी आपलाही सहभाग नोंदवला. नदीचे पात्र दूषित झालेले त्याची स्वच्छता करण्यासाठी सर्वांनी आपला हातभार लावून या नदीच्या पात्रात उतरून आपल्या नदीची स्वच्छता केली. यावेळी अनेक विद्यार्थी सहभागी झाले होते. महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर महेश डोईफोडे यांच्या पुढाकाराने हा उपक्रम राबवण्यात आला होता. यावेळी व्ही आय टी एम समाजकार्य व पत्रकारिता महाविद्यालयाचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी नदीच्या पात्रात उतरून या ठिकाणची घाण साफ केली. एकंदरीत निर्माल्य या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जमा झाल्याने नदीच्या पात्रात घाणीचे साम्राज्य पसरले होते. एकंदर या घाणीच्या साम्राज्यातून मोठ्या प्रमाणात दूषित पाणी झाल्याने लोकांच्या जीवनावर याचा परिणाम होणार होता. करिता या ठिकाणी ही मोहीम राबवण्यात आली. खरं तर हा सहभाग एक सामाजिक कार्य म्हणून विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आपलं कार्य पार पाडलं. यावेळी समाजातील अनेक संघटना यांनीही आपलं कर्तव्य पार पाडलं. गोदावरी नदीच्या पात्रातील बंदाघाट, नावघाट, गोवर्धन घाट या ठिकाणी अनेक विद्यार्थी आणि अनेक सामाजिक संघटनांनी हा उपक्रम हाती घेऊन एक सामाजिक कार्य केलं. या राष्ट्रीय कार्यात सर्वांनी सहभाग घेतला आणि नदीचे पात्र हे अगदी शुद्धीकरण करण्यासाठी मोठ्या प्रमाणात पुढाकार घेतला. खरं तर नदीचे पात्र हे शुद्धीकरणाची जबाबदारी सर्वच नागरिकांची आहे आणि हे सर्वांनी केले पाहिजे, असेही यावेळी सर्वांचे मत या ठिकाणी.